Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरात भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या पर्वानिमित्त जैन समाज बांधवांच्या वतीने शहरातून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने नागरिकांनी मिरवणुकीला उपस्थित राहून भगवान महावीरांच्या शिक्षणाचे स्मरण केले. महावीर जयंतीच्या निमित्ताने समाज बांधवांनी सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग घेत गरजू रुग्णांसाठी रक्तदान केले. संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि भक्तिभावाने पार पडला. यामध्ये शहरातील समस्त जैन मंडळांचे तसेच सामाजिक संस्थांचे सहकार्य लाभले. यावेळी सचिन चोपडा, अनिल बोहरा, अभय बोहरा, अल्केश ललवाणी, राहुल चोरडिया, शीतल लोढा, पप्पू लुंकड, सुमित मुनोत, संजय भुरट, निलेश भुरट, ललित कोठारी, संकल्प लोढा, कुशन बोहरा यांच्यासह इतर समाज बांधव उपस्थित होते.
महावीर जन्म कल्याण निमित्त रक भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन इथे करण्यात आलेलं होतं. श्री संघ जामनेर तसेच जैन सोशल ग्रुप जामनेर, भारतीय जैन संघटना जामनेर यांच्यामार्फत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन महावीर भवनमध्ये करण्यात आलं. जवळपास पन्नास बॅगांचं संकलन आज इथे झालेलं आहे. सर्व रक्तदात्यांचं खूप खूप धन्यवाद देतो आणि जे रक्तपेढीवाल्यांनी आम्हाला मदत केली त्यांचंही खूप खूप धन्यवाद. आणि सर्वांना महावीर जन्म कल्याणानिमित्त सर्वांना खूप खूप पूर्ण समाज बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद. महावीर जन्म कल्याण क्या सबको हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय जिनेंद्र. जय महावीर.
महावीर जयंती आपके जीवन में नए नए उत्कर्ष पैदा करे, आप ज्ञान दर्शन चारित्र में आगे बढ़ें, धर्म के क्षेत्र में प्रगति करें, ऐसी शुभकामना.
जयंती की सभी देशवासियों को, जामनेर समाज को सकल जैन संघ की ओर से हार्दिक हार्दिक बधाई.
आपल्याला महावीर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज महावीर जन्म कल्याणक महोत्सव पर सभी जैन धर्मावलंबियों को मैं श्री संघ की ओर से, सभी सकल जैन संघ की ओर से बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं, अभिनंदन करता हूं और भविष्य के लिए उनके अच्छी भावनाओं को व्यक्त करता हूं.
हार्दिक शुभेच्छा.
महावीर जन्म कल्याणक के शुभ अवसर पे समाज के लिए बहुत बहुत शुभ भावना मानता हूँ. समाज के सभी वर्ग का हमेशा मंगल हो, प्रभु महावीर का हमें सदैव आशीर्वाद मिलता रहे और संघ दिन दुगुनी रात चौगुनी प्रगति करते रहे. यह प्रभु महावीर के चरणों में हम शत शत नमन वंदन करते हैं.
जय जिनेन्द्र. महावीर जन्म कल्याणक महोत्सव के सभी जैन धर्मियों को और सभी को हार्दिक शुभकामनाएं.
प्रभू महावीर जयंती. महावीर जगाला अहिंसा परमो धर्माची शिकवण देणारा विश्वदाता, तो जेवढा आत्मज्ञानी होता, आत्मकेवळ ज्ञानी होता, तेवढाच आनंद शक्तिमान सुद्धा होता. पण जगाला ज्यांनी अहिंसा परमो धर्म हा जगविख्यात नारा ज्यांनी जगासाठी अर्पण केला, असे भगवान प्रभू महावीर यांची आज जन्मजयंती. मी जन ह्या जन्मजयंतीनिमित्त समस्त जैन बांधव, समस्त मित्रपरिवार या सर्वांना अनंत अनंत शुभेच्छा देतो. हीच अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्व प्रभू महावीरांनी दाखवलेल्या मार्गावर आपली जीवन यंत्रणा व्यतीत कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च सर्वांना महावीर जयंतीच्या हार्दिक स्नेह शुभेच्छा. पुनश्च सर्वांना महावीर जयंतीच्या स्नेह शुभेच्छा. मी माझ्या बोहरा परिवारातर्फे, लॉर्ड गणेशा परिवारातर्फे आणि ईश्वरलाल जैन नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे समस्त नागरिक बंधू भगिनी.
ओम शांती. आजचा जैन समाजासाठी हा पवित्र दिवस. आजच्या या दिवशी समस्त जैन समाज एक समुदायात येऊन आजची ही जैन कल्याणक महावीर जयंती हे आनंद उत्सवाने साजरा करतात. जामनेरमध्ये आज समस्त जामनेर कापडगल्ली जे जुने जैन मंदिर तिथून तर नवीन महावीर भवनपर्यंत समस्त जैन बांधवांनी आज मिरवणूक काढून आज सर्व आनंद उत्सव साजरा केला. मी समस्त भारतवासियांना आजच्या महावीर जयंतीच्या दिवशी समर सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो व आज सर्वांनी जैन भवनात येऊन सर्वांनी गौतम प्रसादी महाप्रसादी घ्यावं ही सर्वांना विनंती करतो. पुनश्च सर्वांना आनंदाच्या शुभ समयी सर्वांना शुभेच्छा देतो. ओम शांती.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.